मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अगदी नजीक असलेलं शहर पळशी या नावाचं गाव.
सर दोन मिनिटं.
त्या गावामध्ये एक विशेष दुकान ज्याचं अ, पशुखाद्य म्हणून त्यांच्याकडे संपूर्ण अ, खाद्य उपलब्ध आहे, अशा दुकानात आपण आहे. आणि विशेष बाब म्हणजे मराठवाड्यामध्ये अ, एकमेव दुकान असणार, कारण या ठिकाणी एकाच छताखाली तुम्हाला सगळं काही अ, बघायला मिळेल. अ, दुकानाचे ओनर, दुकानाचे मालक अ, आपल्यासोबत आहे. आपण संपूर्ण चर्चा करूया. आणि अ, ज्यांना कोणाला जनावरांसाठी खाद्य हवं आहे त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा. मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्प्लेवरती अ, तुम्हाला त्यांचा नंबर मेन्शन करतो. तर आपण सविस्तर अ, पशुखाद्याविषयी आणि जे बैलाचं साज आहे त्याच्याविषयी त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
अ, प्रथम तुमचं नाव सांगा.
साईनाथ संतोष पळसकर, मुक्काम पोस्ट पळशी शहर, ताजी छत्रपती संभाजीनगर.
बर. या अ, दुकानावरती येण्याचा अ, जो रस्ता आहे, कोणत्या रस्त्याने शेतकऱ्याला किंवा बैल मालकाला येण्यास इथं सोपं पडेल असा रस्ता सांगा.
आपला जाधव मंडी नवीन मोंढा, तिथून सरळ पूर्वेला एक आपलं सात किलोमीटर अंतरावर आपलं दुकान आहे.
हम्म. बर. तुमच्याकडे कोणतं कोणतं खाद्य उपलब्ध होतं?
सध्या माझ्याकडे बुलेट राजा आहे, हिंद केसरी आहे, स्पीड किंग आहे, उडीद डाळ, शेंगदाणा पेंड, त्यामध्ये पुन्हा आपल्याला बैलांसाठी बदाम, काजू, अंजीर, सरसो तेल आहे, गूळ आहे.
किती वर्ष झाले हो दुकान टाकून तुम्हाला?
जवळपास साधारण एक वर्ष होत आलंय मला आता.
आणि अ, याच्या अगोदर द- म्हणजे हा व्यवसाय का सुचला, कसा सुचला तुम्हाला?
हा व्यवसाय पहिले माझं इथं कापड दुकान होतं.
बर.
कापड दुकानातून घरी पहिल्यापासून सनी बैलगाड्याचा छंद आहे, फार आजोबापासून सनी नाद आहे आपल्याकडे.
हम्म. म्हणजे बैल मालकच आहे.
हो, बैल मालकच. त्यामुळं इथं आसपास ही दुकान जिल्ह्यात नव्हते आपल्या कुठं.
हम्म, हम्म.
तर असं एक विचार केला, बसलो विचार केला तर बाबा आपल्याला खाद्य आणण्यासाठी खूप दूर जावं लागत.
तुम्ही कुठून उपलब्ध करायचे मग अगोदर?
याच्या पहिले असंच जिथं बाहेर गेलो शर्यतीला तिथून सगळे कोणा सांगायचं बाबा इथं खाद्य आहे, आणि युट्यूबला बघता बघता असं बाबा हे खाद्य भेटतात, त्या हिशोबाने आपण स्वतःच विचार केला बाबा एवढं दूर जाऊस तर आपणच काहीतरी चालू करू इथं.
हम्म, हम्म. बर. किती पैसे इन्व्हेस्टमेंट केले मग तुम्ही आता?
सर्वसाधारण एक सात आठ लाख रुपये.
सात आठ लाख रुपयात व्यवसाय चालू.
हो.
बाकी अं, तुमच्याकडे आल्यानंतर एक रेटमध्ये, दरामध्ये बराच फरक वाटला. बाहेरच्या दरामध्ये आणि तुमच्या दरात फरक आहे. तुमच्याकडं मिळणारे जे खाद्य आहे ते कमी दराचं आहे. काय क्वालिटी लो आहे की अं, तुमचा भाव वेगळा आहे काही?
क्वालिटी दुसऱ्यांपेक्षा आपल्याकडे एक नंबर भेटणार.
हम्म.
ते पण फक्त आपल्याला माहिती आहे बैलावाल्यांचे सर्वांचे काय हाल आहे.
बर.
आपण सर्व काही शेतकरी वर्गातलेच बैलगाडा मालक आहे पूर्ण, असं काही थोडे लोक आहेत त्याच्यात ते उच्च दर्जाचे, त्यामुळे आपल्या शेतकऱ्याकडून काही जास्त कमावायची आशा नाही आहे.
हम्म,
स्वतः त्यांना कमीत कमी रेटमध्ये चांगलं चांगलं कसं आपण पुरवलं जाईल याकडे आपलं प्रथम प्राधान्य असतं.
हम्म. बर, खाद्य कोणतं कोणतं म्हटलं तुम्ही?
बुलेट राजा, त्याच्यानंतर हिंद केसरी, स्पीड किंग.
हा, दाखवा ना एकदा प्रेक्षकांना दाखवा.
चला,
मित्रांनो, एकाच छताखाली काजू, बदाम, अं, बुलेट राजा असे बरेचसे खाद्य अं, त्यांच्याकडे उपलब्ध आहे.
हे जे आहेत आपले बदाम, एक नंबर क्वालिटीचे बदाम. त्याच्यानंतर शेंगदाणा पेंड, ही स्पेशल ही गुजरातून आणले जाते आपल्याकडे.
याचा भाव सांगा ना बदामाचा.
बदामाचा हा साडेपाचशे रुपये किलो. मार्केटमध्ये तुम्ही हेच बदाम घ्यायला जासाल दुकानदाराकडून तुम्हाला साडेसातशे आठशे रुपये किलो हे बदाम भेटतील.
हम्म. बर
आणि आपली शेंगदाणा पेंड एक नंबर क्वालिटी, ही स्पेशल आपल्या बैलगाडा मालकांसाठी गुजरातून आणतो आपण हा हा माल.
बरं, शेंगदाणा पेंड काय किलो?
ही पंच्याहत्तर रुपये किलो, पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर रुपये.
त्याच्यानंतर हा बुलेट राजा.
अं, बुलेट राजाचं नेमकं वैशिष्ट्य सांगा त्या खाद्याचं, त्याच्याने काय बैलाला फरक पडतो?
बुलेट राजाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे याच्यात बैलाची चपळता वाढते. जे तुमच्या बैलाची चरबी म्हणतो आपण बैला, या खाद्यानं बैल जाम होत नाही सांगायचं कारण.
हम्म, हम्म.
बैलाची गती वाढते, बैलाची चपळता वाढते यांना. हा बुलेट राजाचे फायदे.
बर.
त्याच्यानंतर हा उडीद डाळ. उडीद डाळ जे आपण दाखवतो आहे ही एक नंबर क्वालिटीची, आणि जे इतर दुकानदार विकत आहे ना ते याच्यामध्ये मिक्स माल करून विकत आहे इतर दुकानदार.
हम्म. बरं, ही प्युअर प्युअर उडद.
प्युअर उडद डाळ आपल्याकडे.
हम्म, हम्म.
हा हिंद केसरी.
हिंद केसरीचं काय वैशिष्ट्य आहे, काय काय मिक्स आहे का सगळं?
हिंद केसरीचं वैशिष्ट्य म्हणजे जे याच्यात मक्का आहे, मक्का याच्यात उकडून सनी मक्का टाकलेली पूर्ण.
हम्म.
बुलेट राजामध्ये इथं बडून सनी मक्का टाकलेली आहे आणि याच्यात उकडून सनी. आता दोन्ही कंपनी अलग अलग असल्यामुळे दोन्हीचे रिझल्ट अलग अलग येणार.
तरी बेस्ट कोणतं आहे तुमच्या माहिती?
बेस्ट मी तर दोन्हीला पण प्राधान्य देणार माझ्याकडे.
बर, याच्यात काय काय मिक्स आहे बरं?
हो, याच्यात जवळपास दहा ते बारा कडधान्य मिक्स आहे पूर्ण, डाळीचे प्रकार, एनर्जी बूस्टर झालं, सप्लिमेंट झालं.
हा. हम्म, हम्म.
बुलेट राजामध्ये पण याच्यामध्ये पण दोन्हीमध्ये मिक्स भेटणार तुम्हाला. गुळाची कॉफी झाली,
बर, हिंद केसरीची जी बॅग आहे किती किलोची आहे आणि किती रुपये दर आहे तिचा?
चाळीस किलोची बॅग येते, एकवीसशे रुपयाला आपण विकतो इथं.
आणि अं, ही बुलेट राजा
बुलेट राजा दोन हजार पन्नास ला.
दोन हजार.
त्याच्यावर एक बकेट फ्री आहे. ही जी बकेट जी दिसती ना, हा बुलेट राजा पण चाळीस किलो, ही बकेट फ्री आहे बुलेट राजावरती.
बर, ही पण चाळीस किलोचीच का?
ही कंपनीने दिलेली आहे.
बर, कंपनीच बॅगेवरती पण आहे.
हो, कंपनी पण आलेली आहे बॅगेवरती फ्री.
आणि उडद डाळ
उडद डाळ, ही उडद डाळ आहे तेराशे पन्नास ला आहे, तीस किलोचा कट्टा आहे हा, तीस तेराशे पन्नास ला.
तीस किलोचा कट्टा तेराशे पन्नास रुपये. बर, याच्या व्यतिरिक्त
त्याच्यानंतर स्पीड किंग आहे आपल्याकडं,
ते कशाचं खाद्य आहे नेमकं?
ते पण असंच मिश्रित खाद्य आहे स्पीड किंगचं पण.
बरं, गाडीचे चाकं पण बघायला मिळतात तुमच्याकडे.
हो, चाक पण आहे.
त्याचे दर सांगा ना एकदा.
हे तीन हजार रुपयाला जोडी विकतोय आपण.
तीन हजार रुपयाला जोडी.
हो, जोडी लोखंडी तुफले चाक आहे, फार एमपी पर्यंत चाक जोड गेले आपले.
लोखंडी आहे का? हां हां बर.
हो, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर.
याच्या व्यतिरिक्त काय काय अजून साज भरपूर दिसतोय.
साज भरपूर आहे आपल्याकडं, सातारा साज आहे पूर्ण.
अं, थोडं दाखवा ना साज, अं, प्रेक्षकांना दाखवा.
ही जी आपण मोरकी, त्याच्यामध्ये हे पण मोरकीचाच प्रकार आहे.
हां
ही कपिलाची मोरकी.
बर.
हो, हा पूर्ण मोरकीचीच प्रकार आहे. हा इकडे येसन, तिकडे चाबूक, इकडे वरती निक्याबे, इकडे दोर.
याच्या व्यतिरिक्त काय अजून?
याच्या व्यतिरिक्त जे बैलगाडा मालकांसाठी लागेल ते पूर्ण आपण त्यांना अवेलेबल करून देणार. एखाद्या दिवशी समजा आपल्याकडे आता मॅट होता, मॅटचा स्टॉक संपलेला आहे, परवा मॅटचा स्टॉक येईल आपला.
मॅटचे दर सांगा, किती फूट आहे,
मॅट मॅटचे दर दरवेळेस अलग अलग समजा क्वालिटीवरती डिपेंड करतो आपण तो. कधी आपण सुप्रीमचे आणतो, कधी सह्याद्रीचे आणतो, कधी एखादी हरियाणा मॅट असली समजा, दरवेळेस मॅटचे रेंज चेंज.
साईज किती आहे त्याची?
साईज पाच ते सात, पाच सात,
पाच सात. आणि साधारण रेट?
एक अठराशे दोन हजार पर्यंत.
बर.
हो, ते बी एक वर्षाची वॉरंटी.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न, ही जर आता तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर बरेच लोक फोन करतील, तर होम डिलिव्हरी कशी द्याल तुम्ही?
हो, होम डिलिव्हरी इथून सनी आपलं सिडको बस स्टँड आपल्याला जवळ, इथून सनी आपण बसणार त्यांना त्यांच्या होम डिलिव्हरी करणार.
हं. अं, खाद्य असो की सजावटीचं सामान, कुठलंही सामान असू द्या, तुम्ही होम डिलिव्हरी द्याल महाराष्ट्रात कोणत्याही कानाकोपऱ्यात?
सजावटी पूर्ण कुठलंही सज देणार, कोणत्याही. हो, कान्याकोपऱ्यात कुठं पण देऊ.
बरं, रेटमध्ये तफावत होताच होते का?
नाही, रेटमध्ये जे आपण सांगतोय ते फिक्स रेट आपल्याकडे, पहिलेच आपण रेट तोडून देतोय.
बरं.
हो,
अं, मित्रांनो, आपल्यासोबत होते अं, साईनाथ पळसकर, जे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याजवळ शहर पळशी म्हणून गाव आहे, अं, त्या गावचे रहिवासी आहे आणि त्यांचं त्यांनी बैलगाडा मालकांसाठी आणि मुक्या जनावरांसाठी अं, व्यवस्था म्हणून त्यांनी एकाच छताखाली इतक्या मोठ्या खाद्याचं या ठिकाणी भरणा केलेला आहे. त्यात अं, काजू बदाम असेल, उडद डाळ असेल, अं, सरसो तेल असेल, अं, हिंदकेसरी आणि बुलट राजा असं खाद्य असेल, या बऱ्याचशा गोष्टी ज्या मुक्या जनावरांसाठी पाहिजे, अं, खाली मॅट लागते, मॅट असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी.
सरसो तेल.
तर नक्कीच अं, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, त्यावरती अं, त्यांना संपर्क साधा आणि तुम्हाला पाहिजे ते माल, ते खाद्य तुम्ही त्यांच्याकडनं अवेलेबल करून घ्या. अं, कलरच्या डब्या पण त्यांच्याकडे आहे.
असं कुठलंच सामान नाही मित्रांनो की त्यांच्याकडे तुम्हाला उपलब्ध होणार नाही, त्यामुळे नक्की त्यांच्याशी संपर्क साधा. अत्यंत कमी दरामध्ये तुम्हाला ते मटेरियल या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि त्या चॅनलवरती प्रेक्षकांनी व्हिडिओ बघितल्याच्या नंतर नक्कीच आवर्जून तुम्हाला फोन करतील, खाद्याची मागणी करतील, इतरही गोष्टीची मागणी करतील. तर चॅनलवर जे लोक व्हिडिओ बघतील त्यांना तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून अं, काही डिस्काउंट करशाल का?
करू ना सर, तुमच्यासारखे माणसं इथपर्यंत आले आमच्यापर्यंत, शंभर टक्के करू. व्हिडिओच्या माध्यमातून आल्यावर त्यांच्यासाठी आपण करू शंभर टक्के.
चालेल, धन्यवाद. अं, मित्रांनो, आपल्यासोबत होते साईनाथ भैया पळसकर आणि नक्कीच आपल्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्यांना संपर्क साधा, तुम्हाला अं, कुठे ना कुठे डिस्काउंट करून ते या ठिकाणी खाद्य उपलब्ध करून देतील. धन्यवाद, जय शिवराय.